जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सहाय्यक शिक्षिका आणि नदी समन्वयक, लेखिका तसेच सामाजिक कार्यकर्त्या, महाराष्ट्र जल बिरदारीच्या सदस्या यांचा राजस्थान येथे सन्मान करण्यात आला. जल, जंगल आणि जमीन संरक्षणासाठी गेली 50 वर्ष समर्पित, निस्वार्थपणे संपूर्ण जगभरात सेवा करणाऱ्या राजस्थान येथील तरुण भारत संघाच्या स्थापना दिनी राजस्थानमधील भिकमपुरा अलवर येथे सुवर्ण जयंती उत्सव कार्यक्रमामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जलपुरुष डॉक्टर राजेंद्र सिंह व प्रमुख पाहुणे म्हणून सकाळ माध्यम समूहाचे डॉक्टर श्रीराम पवार यांच्या शुभ हस्ते प्रकृती संवादक या पुरस्काराने शाल व सन्मानपत्र देऊन रीटा रॉड्रीग्युस यांना सन्मानित करण्यात आला. प्रकृती, पाणी, नदी संरक्षणाच्या हेतूने आपली उत्कृष्ट लेखणी, सृजनात्मकता आणि मीडिया संवादाच्या माध्यमातून समाजात जागरूकता निर्माण करणं, जलसुरक्षेसाठी आपल्या अभ्यासपूर्ण वाणीतून विद्यार्थ्यांना जागरूक करणं अशा निसर्ग संवर्धनासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांची सभ्यता की सुखती सरिता, जलपुरुष राजेंद्र सिंह यांची विश्व जलयात्रा कथा व चंबळ खोऱ्यातील जलक्रांती ही दोन पुस्तकेही प्रकाशित झाली आहेत. रीटा रॉड्रिग्स या महाराष्ट्र शासनाच्या चला जाणूया नदीला या अभियानाच्या त्या सक्रिय सदस्य आहेत. त्यांच्या पुरस्काराचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या समारंभात देशविदेशातील सुमारे 600पेक्षा अधिक लोकांनी भाग घेतला होता. यावेळी अनेक पर्यावरणप्रेमी मान्यवर खास कार्यक्रमासाठी हजर होते. सत्यमुखच्या वतीने आपणास आनंदाने कळवण्यात येत आहे की आपण कोणीही संपादक यांच्या डायरेक्ट व्हॉट्सॲप नंबर 9322351194 या व्हॉट्सॲप नंबरवर फोटो, व्हिडिओ, बातम्या पाठवू शकता. त्या बातम्या मोफत प्रसिद्ध केल्या जातील. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठेंगणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.